नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. चला तर आजच्या करूया दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, आजची बातमी आहे तर राज्य सरकारी कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आत्ताच्या घडीची मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात GR निर्गमित. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? शासन निर्णयामध्ये कोणत्या बाबीचा स्पष्ट समावेश केला आहे? शासन निर्णयाचा कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे की तोटा होणार आहे? या संदर्भात उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. कुठेही स्किप न करता अवश्य पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. Very important government decision G R regarding state employees issue on two February two thousand twenty six hundred. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी वित्त विभागामार्फत शासन निर्णय शासनाने निर्गमित केला करण्यात आला आहे किंवा शासनाकडून निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये राज्य शासकीय गट विमाचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यास बचत निधी लाभ प्रदान करण्यासाठी परीगणितीय तक्ता सदर निर्णयामध्ये जोडण्यात आला आहे आणि त्यानुसार दर्शविल्याप्रमाणे सदर दर्शविण्यात आलेल्या प्रति युनिट करता बचत निधीची संचित रक्कम प्रदान करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. आणि तसेच मंत्रालयातील सर्व विभाग आणि मंत्रालयीन विभागातील किंवा विभागांना प्रशासकीय नियंत्रणाखाली विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांनी दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून राजीनामा अथवा सेवानिवृत्ती अथवा सेवेत असताना मृत्यू पावल्याने व इतर काही कारणाने गट विमा योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांच्या वारसांचा सदर लाभ नमूद देय असणार होणारी बचत निधीची रक्कम प्रदान करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच योजने या योजनेमधील संचित रकमेवर दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून दर साल दर शेकडा सात पॉईंट एक टक्के व्याज दराने कर्मचाऱ्यांना व्याज दर आकारण्यात येणार आहेत. आणि शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या विमा निधीमधील संचित रकमेवर दर साल दर शेकडात चार टक्के दरात कोणताही बदल करण्यात आला नसल्याचे याच आला नसल्याने याच दराने विमा निधीमध्ये संचित रकमावर व्याजाची आकारणी करण्यात यावी असेही स्पष्टपणे नमूद केले आहे. सविस्तर शासन निर्णय आणि परिगणतीय परीगणितीय तक्ते जाणून घेण्यासाठी या लिंक मध्ये देण्यात आली आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आली आहे, तेथून आपण पीडीएफ घेऊ शकता, वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.